नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, सकाळचे वाजलेत सात. शेळ्या कशा मस्त बसल्यात बघा. बघा मित्रांनो, तुम्हाला जर बंदिस्त शेळी पालन जर करायचं असेल तर तुम्हाला गोठ्याची साफसफाई करणं खूप गरजेचं आहे. हे बघू शकता तुम्ही आपला गोठा एकदम सकाळ सकाळी आपण साफ केलेला आहे बघा. सात वाजलेले इथं मस्त ऊन पडले कवळं कवळं. आणि शेळ्या बघा कशा बसलेल्या आहेत, हे बघू शकता. याला निर्मळ जागा जेवढी असेल तेवढ्या मस्त एकदम आरामशीर बसतात बघा. तुम्ही बघू शकता कसे बसलेत. स्वच्छता खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून शेळ्या एकदम कम्फर्टेबल पण राहतात, स्ट्रेसमध्ये येत नाहीत शेळ्या आणि शेळ्याची क्वालिटी पण चा चांगली राहते. हे बघा आपल्या इकडं बिटल ब्रीडर कसा मस्त पद्धतशीर बसला बघा. आणि गोठ्याची साफसफाई तुम्ही बघू शकता. तर गोठ्याची साफसफाई खूप महत्त्वाची आहे मित्रांनो.